आकाश धनवटे या मनपाच्या कंत्राटी सफाई कामगाराचा खून प्रकरणी सराईत गुन्हेगार तथा भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं नाव उजेडात आल्यानं खळबळ उडाली आहे. एक तारखेला जुनी पंडित कॉलनीत सकाळी सात वाजेच्या सुमारास ही घटना घडली होती. पोलिसांनी अथर्व दाते आणि अभय तुरे यांना पेठ भागातून जेरबंद केलंय. पुढील चौकशीत यामागचा सूत्रधार व्यंकटेश मोरे हा असल्याचं निष्पन्न झालं, तर रितेश साळुंखे हा फरार आहे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण ही बाब नवलाईची राहिली नाहीये. कित्येक गुंडांना पदरी ठेवून त्यांना राजाश्रय देण्यात राजकीय नेते माहीर आहेत. व्यंकटेश मोरे हाही भाजपचा एक आघाडीचा पदाधिकारी असून एका महिला आमदारांशी त्याची जवळीक अधिक आहे. अशोक स्तंभ परिसरात व्यंकटेश मोरे याचा वावर असतो. आकाश धनवटे याच्या खुनात व्यंकटेश मोरे याचा सहभाग असल्यानं आता पोलीस त्याचा शोध घेत आहेत असं म्हणतात. मात्र आकाश धनवटे याच्या मारेकऱ्यांना पकडण्यात पोलिसांनी जी तत्परता दाखवली ती व्यंकटेश मोरे आणि मकरंद देशमुख याच पकडण्यात दाखवतील का अशी चर्चा आहे. एखादे दोन गुन्हेगार पकडून पत्रकार परिषदेत मिरविणाऱ्या पोलीस यंत्रणेच्या विशेष शाखा आणि त्यांचे अधिकारी यांच्या कामगिरीकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. नाहीतर एम डी रॅकेटसारखी याही प्रकरणाची गत व्हायची. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.